अकोला जिल्ह्यातील हातरुण गावात आज एक धक्कादायक आणि अत्यंत गंभीर घटना घडली आहे. चार बेजारी करणाऱ्या व्यक्तींना जे गावात टोपले विकण्यासाठी आले होते, मुलं चोरण्याच्या अफवांमुळे गावकऱ्यांनी बेदम मारहाण केली आहे. मुस्लिम पेहरावातील हे लोक जळगाव जिल्ह्यातून आले होते, परंतु काही लोकांच्या अफवांनी आणि खोटी तक्रारींनी त्यांना हिंसाचाराची शिकार बनविले. हा हल्ला तसेच त्यानंतरचा पोलीस तपास शहरात चर्चेला विषय ठरला आहे.
हातरुण गावात 2 दिवसांपूर्वी 4 जण आले होते. त्यांची ओळख एका विणलेल्या टोपल्या विकणाऱ्या टोळीसोबत झाली. मात्र एका चुकीच्या अफवेने त्यांना मुलं चोरणाऱ्यांची टोळी समजली आणि नंतर त्यांच्या पाठीवर गावकऱ्यांचा राग फुलला. ही चौकशी करण्याआधीच गावकऱ्यांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांचे एक व्हिडिओही व्हायरल झालेत. या व्हिडिओमध्ये दिसते आहे की गावकऱ्यांचा राग इतका भडकला होता की त्यांनी एक अत्यंत निर्दोष टोळीतील सदस्यांवर हल्ला केला. पोलीस अधिकारी आणि प्रशासन अजूनही याबाबत काय कारवाई करणार? उरळ पोलिसांनी घटनास्थळी पोहोचल्यावर तपास केला आणि हे स्पष्ट झाले की या लोकांनी कोणताही गुन्हा केलेला नाही, ते टोपल्या विकण्यासाठीच गावात आले होते. यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, गावकऱ्यांनी त्यांच्यावर द्याव्या लागलेला हिंसक प्रतिसाद किती योग्य होता आणि यातील दोषी लोकांविरुद्ध पोलीस काय कारवाई करतील? उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाळ ढोले यांनी ही बाब स्पष्ट केली आहे की या चौघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि त्यांना टोपल्या विकण्याच्या उद्देशानेच अकोला जिल्ह्यात आले होते. तथापि ही अफवा ज्यामुळे नागरिकांनी त्यांच्यावर हिंसा केली ती गावातील सामाजिक सुरक्षा आणि न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.
हिंदू या मुसलमान, मैं तुम्हारे लिए सबके लिए पैगाम देना चाहता हूँ. मेरा कुछ दोस्त भाई है हाथरुन में, मैं इस खेड़े में आया था, कुछ काम था मुझे, कुछ पर्सनली काम था, मेरे को दावत दिए थे उन्होंने. और उस दावत के अंदर आते समय कुछ मंगने वाले आए और वो मंगने वालों का वेश इस प्रकार का था कि वो मुसलमान के भेष में आए थे. तो हमने उनको रोका, उनसे पूछताछ किया कि भाई आप क्या रहते, तो उन्होंने उनके हमको डामाडोल लगा उनके बातचीत में. तो हमने एक का नाम पूछे तो एक सतीश बोल रहा, एक का नाम पूछे तो एक किशोर बोल रहा. बरोबर उनसे गैर मतलब बरोबर से पूछताछ किए तो उसके अंदर ये 5 जने थे. अभी उसमें का एक छोटा बच्चा भाग गया, जिसने ये बोला कि हम लोग बच्चे चोर है और हम लोगों ने 3 बच्चे चुराए. उसमें का एक मेन आरोपी है. और ये जो चाचा है हमारे, ये जो चाचा है हमारे, ये जो चाचा है, अब आगे के बारे में ये बोलेंगे आपको कि ये गांव के सदर है और मेन आदमी है. अब इनके बाद में आप सुन सकते हो. हाँ बोलो चाचा, तुम्हारा नाम बोलो.
तेरा नाम क्या है? राहुल है.
तुम बोलो चाचा इधर.
क्या के लिए कहाँ किया तुम आने वाली है? ये मुसलमान के भेष में मुसलमानों को बदनाम करने के लिए ये लोग यहाँ आए हुए हैं. इनको लुंगी और ये सब फकीर का लिबास, उनके पास में बच्चों के खिलौने, इंजेक्शन
उनके पास में बच्चों के खिलौने भी है,
हाँ रे, काय रखे रे?
वगैरह सब कुछ है.
ओ चीजा का रखे रे?
और ये
ओय, का रखे रे?
2 मिनट,
और इनके
ओ चीजा काय?
गाड़ी में इंजेक्शन निकले, इनके
हाँ 2 मिनट, 2 मिनट,
इंग्लिशन फिंग्लिशन का रखे?
हाँ, इनके पास में बाइक है, इनके दो गाड़ियाँ पकड़े गए और गाड़ियाँ इनके गाड़ियाँ के अंदर इंजेक्शन भी है रखे हुए.
2 मिनट इधर देखना.
और इनको भी वो एक का कोई नाम सलीम बताता, कोई इरफान बताता.
इनके पास और एक बात और, इनके पास में कुछ मारले पदार्थ है, ऐसे कुछ ऐसे नशे के कुछ चीज़ें हैं, इनकी गाड़ियाँ पाए गए. ये बोलते कि हम भीख मांगने आए, मांगने के लिए इनके पास दो दो तीन तीन टू व्हीलर निकले और टू व्हीलर के साथ में जब टू व्हीलर की तलाशी ली गई तो उसके अंदर कुछ नशे के इंजेक्शन वगैरह, कोई पाउडर, कुछ ट्यूब वगैरह निकले. और यहाँ के गांव वाले
इंग्लिश का इंग्लिश गाड़ी में इंग्लिश है ना, तो कब से बोल रहा, कब से बोल रहा नहीं बोलता है.
मारो मत. कानून कायदा तुमने रास्ता क्यों नहीं है?
हे प्रकरण जितकं गंभीर आहे तितकंच महत्त्वाचा प्रश्न उभा आहे. अलीकडच्या घटनांमध्ये लोकांच्या भावना एवढ्या गदळ कशा होऊ शकतात, ते अनावश्यक हिंसाचाराचे शिकार होतात. या प्रकरणाच्या तपासावर आणि गावकऱ्यांवर काय कारवाई केली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनांमध्ये सत्ताधारी आणि पोलिसांची कारवाई योग्य ठरेल का, या सगळ्या सवालांना निर्णय लवकरच घेतला जावा अशी जनतेची अपेक्षा आहे.